कळालं का तुम्हाला कशाची तयारी चालू आहे? बघितलं बघितलं लहान पोरांना सुद्धा कळणार. अहो, शिवजयंतीची तयारी आहे. हो, ही आहे आमच्या सोसायटीतली शिवजयंतीची तयारी. आणि काय होतं आहे, सगळीकडे बघा कसे भगवे झेंडे, पताके सगळं सगळं लावले आणि सोसायटी इतकी भारी दिसते ना हे सगळं लावून. आणि असं काय आता ह्याचं शब्दात सुद्धा बोलायला येत नाही बघा, इतकं भारी दिसते. हे बघा, हे सोसायटीने आपले पताके वगैरे आणलेले आहेत. आणि मग ते पताकेच काय करायचे आपण आता पूर्ण सोसायटीभर जे जिथं जिथं आपल्याला लावता येईल की नाही तिथं तिथं लावून घ्यायचे. आणि माणसंसुद्धा बघा आधी मंडप टाकून घेतात, महाराजांसाठी आधी मंडप वगैरे टाकून घेतात. आणि पूर्ण मंडप वगैरे टाकून घेतला की मग बाकीचं मग पताके वगैरे लावतात. इकडं मग मुलं पण खेळत होती आणि त्यांना आतमध्ये येऊन दिलं नाही, कारण का परत मग ते नाचत बसते तिकडनं तिकडनं, मग ते इकडंच खेळत बसले. त्यांना या साईडलाच घेतलेलं खेळायला. माणसांचं पण आता मंडप वगैरे टाकून टाकायला लागलेले आहेत. कोण कसं लावायचं, कसं कोण काय काम करणार, मग ह्यानं मंडप टाकायचा, मग तुम्ही पताके लावा, मग तुम्ही हे करा, मग तुम्ही ते करा, म्हणजे सगळ्यांनी असे कामं वाटून घेतली. वाटून घेतली की नाही मग एकदम असे कामं पटकन. हे बघा, हे महाभोजनाची उद्या महाभोजन आहे एकोणीस फेब्रुवारीला, त्याचीसुद्धा तयारी झाली आहे. खुर्च्या वगैरे आणले, टेबल वगैरे, त्याचा पण महाप्रसाद आहे, तो सुद्धा आमच्या सोसायटीत असतो, तो सुद्धा खूप छान असतो. भाजी, भाकरी, भात. आणि या पोरांचा धिंगाणा बघा, धिंगाणा म्हणजे महाराजांची गाणी लावलेली आणि त्याच्यावर इतकं नाचत होते की नाही मुलं, तुम्हाला अक्षरशः खोटं वाटेल, दोन वाजेपर्यंत हे पोरं सगळी नाचत होती. आणि दोन वाजेपर्यंत काम चालू होतं, कारण का काय काय जॉबला गेलेले, याय यायला वगैरे उशीर होतो. मग दहा साडेदहा वाजता काम चालू केलं म्हणजे आपलं हे सोसायटीचं, आणि दीड दोन तर वाजले तोपर्यंत ही बारकी पोरंसुद्धा, बारके मावळेसुद्धा, आपले मोठे मावळे पण आणि बारके मावळे पण, आणि आम्ही लेडीज पण, आम्ही सगळ्याजणी जाग्या होतो. ज्याला जे जसं होईल का नाही तसं ते मदत वगैरे आम्ही सगळे करायचो. आणि पोरांचं तर काय विसरूच नका, एवढा डान्स पडायचे खाली, परत डान्स करायचे काही असे सगळीकडे पताके वगैरे इतकं भारी दिसते की नाही. आता उद्या पण महाराजांची, उद्या पण मस्तपैकी असे रांगोळी वगैरे काढायची, रांगोळी वगैरे काढून परत मग असं छान लायटिंग वगैरे असं डेकोरेशन वगैरे बघा किती छान दिसते सोसायटी. आवडली का तुम्हाला आमची सोसायटी? नक्की कमेंट करून सांगा आमची सोसायटी कशी आहे. जरा जुनी झाली आहे पण आली आहे, मस्त आहे. बघा इथं आता वर पण असे झेंडे लावायचे आहेत बरं का, पण आता ते पण होतील लावून. बघा कशी किती मस्त दिसते ना आमची सोसायटी.